ही संख्या किती आहे ही माहिती पडलेली आहे का अद्याप किती महिलांचं ई लाडकी बहिणीमध्ये करण्याचं बाकी राहिले आम्ही साधारणपणे दोन महिन्यापूर्वी अठरा नोव्हेंबर पर्यंत ई के वाय सीची प्रक्रिया पूर्ण करण्याच्या संदर्भामध्ये सर्वच आपल्या महाराष्ट्रातील लाडकी बहीण मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थी महिला ज्या आहेत त्या माता भगिनींना आम्ही हो त्या ठिकाणी सूचना केल्या होत्या त्यानुसार जवळपास एक कोटी वीस लक्षपेक्षा अधिक महिलांची ई के वाय सीची प्रक्रिया शंभर टक्के पूर्ण झालेली आहे आणि पन्नास लाखापेक्षा अधिक अशा महिला आहेत ज्यांची साधारणपणे साठ सत्तर टक्के ही जी प्रक्रिया आहे ती त्या ठिकाणी पूर्ण झालेली आहे मधल्या कालावधीमध्ये अतिवृष्टी असेल पूर परिस्थिती असेल अवकाळी पाऊस असेल म्हणजे मे महिन्याच्या पहिल्या आठवड्यामध्ये जो पाऊस सुरू झालेला आहे तो पर्यंत जवळपास पाच ते दहा पर्यंत पाऊस सुरू होता बऱ्याचशा ठिकाणी पुराची परिस्थिती सुद्धा होती अतिवृष्टी सुद्धा झाली आणि त्या ठिकाणी महिलांचे काही असणारे जे कागदपत्र असतात काही दाखले असतात तर ते त्यांना म्हणजे पुराच्या परिस्थितीमध्ये सुद्धा तिथं काही भरपूरशा लाभार्थ्यांनी गमावलेल्या आहेत त्या दृष्टिकोनातून आणि त्याचबरोबर ज्या विधवा महिला आहेत किंवा ज्या एकल महिला आहेत म्हणजे ज्यांचे वडील वारलेले आहेत पण डिवोर्स झालेला आहे किंवा अशा पद्धतीच्या ज्या काही बाबी आहेत तर त्याच्यामध्ये त्यांचीही त्याच्यामध्ये विनंती होती सूचना होती मधल्या कालावधीमध्ये आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब दोन्ही उपमुख्यमंत्री शिंदे साहेब आणि आदरणीय दादांच्याकडे सुद्धा त्या संदर्भातली चर्चा करण्यात आली आणि एकतीस डिसेंबरपर्यंत आपण ई के वाय सी करण्याची वाढवत आहोत म्हणजे जेणेकरून ज्या काही जी ततिवृष्टी झाली पूर परिस्थिती झाली तिथल्यांनाही महिलांना ई के वाय त्या ठिकाणी अधिकची तिथून त्यांना ई के वाय सीची प्रक्रिया पूर्ण करता येईल या व्यतिरिक्त ज्यांना ज्यांचे पतीचं निधन झालेलं आहे वडिलांचंही निधन झालेलं आहे अशांकडे जे सर्टिफिकेट नाही आहेत म्हणजे अशांकडे त्यांचे जे डॉक्युमेंट्स नाही आहेत त्यांचं डेथ सर्टिफिकेट असेल किंवा डिवोर्सचे न्यायालयांच्या जे काही डिवोर्सचे सर्टिफिकेट्स असतात म्हणजे कोर्टचे जे डॉक्युमेंट्स असतात ते त्यांना अपलोड करण्याच्या दृष्टिकोनातून किंवा एखाद्या गावामध्ये एखादी एकल महिला असेल किंवा एखादी विधवा असेल तिच्या पतीचंही निधन झाले आणि वडिलांचंही निधन झालेलं आहे अशा महिलेनी लाभार्थ्यांनी जर ते डेथ सर्टिफिकेट किंवा त्या डॉक्युमेंट्स जर तिथल्या अंगणवाडी सेविकेकडे उपलब्ध करून दिले तर ती त्याची जे सर्टिफिकेट आहे ते सी डी पी देऊन त्या संदर्भातली सगळी प्रक्रिया पूर्ण करून घेऊ शकतील आम्ही आजच त्या संदर्भातला शासन निर्णय सुद्धा निर्गमित करत आहोत त्याच्यामध्ये ज्या ज्या गावातल्या किंवा शहरातल्या तिथल्या अंगणवाडी केंद्र आहेत ज्या अंगणवाडी सेविका आहेत त्यांच्याकडे त्यांनी तशा पद्धतीचे कागदपत्र सबमिट करायचे आहेत इन द मीन वाईल त्या मध्यंतरी त्या कालावधीमध्ये आम्ही वेबसाईटवर पण तशा पद्धतीचं ऑप्शन हे देण्याच्या दृष्टिकोनातून आमचं काम हे सुरू आहे रोज साधारणपणे चार ते पाच लाख महिलांचं ई के वाय सीची प्रक्रिया ही त्या ठिकाणी होत आहे मधल्या कालावधीमध्ये थोडं एक दोन लाखावरती संख्या आलेली होती पण नंतर पुन्हा एकदा त्या वेबसाईट आणि संबंधित विषयांवर काम करून आता ती पूर्वपदावर आलेली आहे तर या संदर्भामध्ये राज्याचे मुख्यमंत्री फडणवीस साहेब आणि दोन्ही उपमुख्यमंत्री शिंदे साहेब आणि दादा यांच्या सूचनेनुसार

एक जुलैपासून लाभार्थ्यांनी याच्यामध्ये फॉर्म भरायला सुरू केले सरकारी नोकरींमध्ये जे असणारे लाभ घेणारे होते जवळपास सात ते आठ महिन्यांपासून किंवा त्याच्याही यादीपासून जसं जसं विभागाच्या यंत्रणेच्या लक्षात येत गेलं तसं तसं त्यांचा लाभ तिथल्या तिथे थांबवत गेलेला आहे सहा आठ महिन्यानंतर ज्यांचं ज्यांचं निदर्शनास आलेलं आहे त्यांच्या पगारातून ती ट्रेजरीमध्ये म्हणजे सरकारी तिजोरीमध्ये घेण्याची परत घेण्याची प्रक्रिया सुद्धा जवळपास सहा आठ महिन्यापासून त्या ठिकाणी सुरू आहे आणि ज्यांना ज्यांना नवीन सरकारी नोकरी लागते जशी पोलीस भरती जशी होते किंवा सरकारी नोकरी जशी लागते तसं तसं तस ते डॉक्युमेंट त्या विभागाकडे देतात की आता मी या योजनेमध्ये पात्र नाहीये तर त्या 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 पद्धतीने आपण ते अपडेट करत असो जसं जानेवारी महिन्यामध्ये आम्हाला डेटा मिळाला नमो शेतकरी योजनेचा साधारणपणे तो पाच ते सहा लाखाचा डेटा होता आणि मग त्या पद्धतीनं त्यांचा लाभ आपण हजार रुपये त्यांना नमो शेतकरीचा आणि पाचशे रुपये लाडकी बहिणीचा असा आपण सुरू केला तसंच सेवार्थचा ज्या वेळेला आम्हाला अडीच हजारचा डेटा मिळाला आपण त्यांचा लाभ तिथल्या तिथं फेब्रुवारी महिन्यातच आपण बंद करून टाकला काही वेळेला असं होतं की प्रसार माध्यमांकडे किंवा पत्रकार म्हणजे वर्तमानपत्रांकडे दोन दोन तीन तीन महिन्यानंतरचे केसेस सुद्धा समोर येत आहेत आणि मग ते नव्याने आत्ताच झालेत अशा पद्धतीची त्या ठिकाणी एक म्हणजे संभ्रम निर्माण होत आहे आम्हाला ज्या ज्या वेळेला सरकारी जिथं नोकरी लागलेली असेल किंवा काय हे जसं त्यांच्या याच्यावर अपडेट होतं त्यावेळेस आपण त्यांचा लाभ देण्याची प्रक्रिया बंद करत असतो जो बारा हजार साडेबारा हजार पुरुषांच्या संदर्भात पण होता तिथं काही अशा केसेस आहेत जिथं घरामध्ये महिलेची अकाउंटच नव्हती आणि त्यावेळेला त्यांनी पुरुषांच्या याच्यावर सुरू केलेलं होतं नंतर स्वतःचे स्वतंत्र अकाउंट आल्यानंतर त्यांनी ते अकाउंट बदलण्याचा सुद्धा प्रयत्न केला आता त्या सगळ्या ह्याच्यामध्ये ही ई केवाय सीची प्रक्रिया ही अतिशय उपयुक्त ठरणार आहे की याच्यामधन लाभार्थी जे, जे जेन्युन आहेत ते एकतीस डिसेंबर पर्यंत एकदा ई के वाय सी झालं की मग याच्यामध्ये अशा पद्धतीच्या कुठल्याही घटना ज्या सहा आठ महिन्यापूर्वी झाल्या त्या होणार नाहीत आणि जे पुरुष लाभार्थ्यांनी काही ठिकाणी जिथे लाभ घेतलेला आहे तिथंही आम्ही व्हेरीफाय केलं ज्या ज्या वेळेला लक्षात आलं त्या वेळेला त्याच त्याच वेळेला तिथं त्यांचा लाभ वितरणाची प्रक्रिया ही थांबवण्यात आलेली आहे आणि ज्यांची नाही तर त्यांना दंड आकारण्याच्या संदर्भातली सुद्धा किंवा त्यांच्याकडनं तो विभागाच्या वतीने शासनापर्यंत जाणार आहे ही ज्या सरकारी कर्मचाऱ्यांच्या कुटुंबाकडनं हा लाभ घेण्यात आहे ती रक्कम काही जमा झाली का किंवा त्याचा काही अंदाजित आकडा आहे अंदाजित साधारणपणे मी आपल्याला म्हटल्याप्रमाणे सुरुवातीच्या कालावधीमध्ये आम्हाला सेवारतीचा आलेला सेवार्थी खर तर आठ हजार पेक्षा जास्त आहे पण आम्हाला तो डेटा जसा उपलब्ध झाला दोन अडीच हजारचा आम्ही तिथल्या तिथे ती प्रक्रिया त्यांना वितरित करण्याची थांबवली साधारणपणे जानेवारी फेब्रुवारी महिन्यातली घटना आहे सरकारी मध्ये पण बरेचशे अशी आहेत ज्यांची सरकारी नोकरी लागल्यानंतर स्वइच्छेने त्यांनी आपलं जे चलन असतं सरकारी चलन याच्यातना त्यांनी ती रक्कम परत फेड केलेली आहे जिथं जिथं प्रशासनाच्या स्थानिक प्रशासनाच्या लक्षात आलं तिथं तिथं त्यावेळेला त्यांनी एकतर तो लाभ बंद केलेला आहे आणि जर त्यांना तीन महिन्याचा लाभ गेला असेल तर त्यांच्याकडनं दर महिन्याचं वसूल करण्याच्या संदर्भामध्ये सुद्धा प्रक्रिया केलेली आहे त्यामुळे साधारणपणे ही जी संख्या आहे ही काही फार मोठी नाही आहे म्हणजे तसं बघायला गे गेलं तर एक टक्क्यापेक्षा पण आतली असणारी ही संख्या आहे आणि ती प्रक्रिया जी आहे ती आपल्याकडे ती विभागाकडे ती रक्कम परत येणार नाही शासनाचं जे सर ट्रेजरी डिपार्टमेंट आहे यांनी जो एक ठराविक हेड आम्हाला ओपन करून दिलेला आहे ती त्याच्यामध्ये येते आणि मग ते शासन पण मराठवाड्यातील अनेकांची ही प्रक्रिया सुरू आहे म्हणजे ही कसं आहे जसं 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 आता तुम्ही पोलीस भरती संदर्भातलं म्हटलं की पोलीस भरती जशी जशी होत त्याच्यातले जे लाभार्थी असतील ज्यांची पोलीस भरतीमध्ये नियुक्ती झाली मग ते नंतर एक दीड महिन्याच्या नंतर कालावधीमध्ये हो ते विड्रॉ करायला लागतात त्यामुळे दर महिन्याला अशा पद्धतीचे आकडे येत असतात जसं पासष्ट च्या पलीकडे ज्या महिला जातात ती दर महिन्याला रिवाईज होत असते म्हणजे जसं जसं ते पासष्ट वर्षाच्या पुढे जातात तसं तसं तस ते अपडेट होत जातं म्हणजे जे जा ऑक्टोबर महिन्यामध्ये लागू आहे ते नोव्हेंबरमध्ये लागू होईलच अशातला काही भाग नसतो आणि जसे जसे त्यांच्या डॉक्युमेंटचे व्हेरिफिकेशन होत जातात इतर सगळ्या बाबी त्यांच्या पूर्तता होत जाते त्या पद्धतीनं ती प्रोसिजर ही पार पडत असते कागदपत्र झाली जसं आपण म्हणाला त्यांना कशा पद्धतीनं मदत एक तर आपण याआधी बघितलेलं आहे की ज्या वेळेला भूकंपाची असेल अतिवृष्टी असेल पुराची ज्या वेळेला परिस्थिती येत असते त्यावेळेला तिथल्या स्थानिक प्रशासन म्हणजे महसूल विभाग जो असतो तो या दाखल्यांच्या संदर्भामध्ये तिथं ते काम करत असतात कारण तिथले तिथले जे मंडल म्हणजे अगदी ग्राउंड लेवलला मंडल अधिकारी असतात तलाठी असतात यांच्याकडे पंचनाम्यांची नोंद झाल्यानंतर त्या पंचनाम्यांमध्ये तो डेटा येतो की त्यांचं काय काय त्याच्यामध्ये त्यांनी कागदपत्री कुठली कुठली गमावलेली आहेत किंवा काय काय नुकसान झालेलं आहे आणि त्यानुसार त्या कागदपत्रांची किंवा त्या दाखली असतील त्याची पुन्हा एकदा नव्याने बनवणं ही सगळी प्रक्रिया पुरची परिस्थिती झाली आणि मग त्या कालावधीमध्ये त्यांना साधारणपणे दोन ते तीन महिन्याचा कालावधी पुन्हा एकदा त्यांचं नव्याने आधार कार्ड बनवणं किंवा वोटिंग कार्ड बनवणं किंवा त्यांचे समजा त्यांचा जातीचा दाखला असेल किंवा इतर म्हणजे इन्कम सर्टिफिकेट असेल ह्या सगळ्या गोष्टींसाठी तो कालावधी जा जात असतो आणि म्हणून हा आपण एकतीस पर्यंत वाढतो मुख्यमंत्री लाडली बहन मुख्यमंत्री लाड़की बहन ये जो योजना है उसमें हमने ई के का प्रोसीजर ये दो महीने पहले शुरू किया था अठारह नवंबर को उसकी आखिरी तारीख थी हमने आज आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्र जी फडणवीस सर उप मुख्यमंत्री शिंदे सर और अजीत दादा की अनुमति से उनके सूचना से हमने वो जो डेडलाइन थी एटीन नवंबर की उसको आज एक्सटेंशन देखे 31 दिसंबर तक 31 दिसंबर तक वो बढ़ाई है ताकि ये ई के की जो प्रोसीजर है वो कोई भी लाभार्थी ई के का प्रोसीजर उन्होंने किया नहीं है इस वजह से वो इस लाभ से वंचित ना रहे इसलिए हमने उनको इस दो महीने की मतलब अभी जो मोर देन वन मंथ का उनको एक्सटेंशन दिया है और मुझे विश्वास है कि इस एक्सटेंशन में ज्यादा से ज्यादा जो लाभार्थी ई केवाईसी से वंचित रहने वाले थे उनको यह जो एक्सटेंशन दिया है उसमें राहत मिलेगी. चांगली परिस्थिती राहील युती महायुतीच्या बाजूने. आम्ही ऑलरेडी फॉर्म भरून झालेले आहेत नगरपरिषदेचे कालच आता युती आणि जिथं जिथं ज्यांची ज्यांची युती झाली आहे त्याच पद्धतीनं निवडणुका लढवल्या जाणार आम्ही बऱ्याचशा ठिकाणी भारतीय जनता पक्षासोबत युती केलेली आहे काही ठिकाणी वेगवेगळ्या पद्धतीनं स्थानिक पातळीवर युती झालेली आहे साधारणपणे जी काही स्थानिक पातळीवर झाली असेल जिथं शिंदे सेनेची तिथं स्थानिक पातळीवर झाली असेल जिथं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची भारतीय जनता पक्षाची झाली असेल एक विश्वास आहे की अधिकाधिक जिथे कुठे ज्या ज्या पद्धतीनं युती झाली असतील तिथे महायुतीचे उमेदवार निवडून आणण्याचा प्रयत्न करतो पदाधिकाऱ्यांना माध्यमांना सूचना देऊनच बोलावं असं काही सांगितलं गेलं का तशी आमच्या पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष अजितदादा आहेत आदरणीय प्रदेश अध्यक्ष तटकरे साहेब आहेत आणि आदरणीय प्रफुल्ल पटेल साहेब आणि भुजबळ साहेब आहेत आणि कोर कमिटी आहे यांच्या सूचनेनुसारच प्रवक्ते असतील इतर सेलचे जे कामकाज असेल त्यांच्या जबाबदाऱ्या असतील ह्या पार पडत असतात एजन्सी ही त्याच्यामध्ये एक सपोर्टिव्ह